कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, रायगड केसरी किताबाचे मानकरी प्रकाशराव, माननीय गवळी साहेब, या कार्यक्रमाचे सर्व गुणवंत विद्याविभूषित पाहुणे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले कुस्ती क्षेत्रातले ऑल इंडिया चॅम्पियन आणि उपमहाराष्ट्र केसरी अण्णा साळुंखे पैलवान देवराष्ट्रेकर, माझे पट्टशिष्य ज्यांनी कुस्ती वरती अतिशय चांगलं लिहिण्याचं चालू केलं फेसबुकवरती, मल्लविद्या कुस्ती, कुस्तीचा प्रसार आणि प्रचार आज देशातच नव्हे तर देशाबाहेर सुद्धा नेऊन ठेवला. आपल्याला माहिती आहे अनेक खेळाचं साहित्य मिळतं वाचायला, पण कुस्तीचं आवर्जून मिळत असतं. एका छोट्या पैलवानानं मनावर घेतलं, त्याच किर्लोस्कर कारखान्याचा कर्मचारी, गे भूमाते फेडीन पांग सारे, तुझ्या आरती साणीन चंद्रसूर्य तारे, अशा पद्धतीचा उद्घोष करून त्यांनी कुस्तीवरती लिहायला चालू केलं आणि आज सर्व देशभर देशाच्या बाहेर कुस्तीचा प्रसार आणि प्रचार करणारे माझे पट्टशिष्य गणेश मानुगडे, सर्व शिक्षक स्टाफ, सर्व विद्यार्थी, सेवक वर्ग, माता बहिणी, कन्या, आज हा कार्यक्रम पाहिला आणि मला माझं बालपण आठवलं. मी उत्कृष्ट दांडपट्टा खेळतो, लेझिम खेळतो, मलखांब खेळतो, गजनृत्य खेळतो. माझं बालपण यातच गेलं आणि खरोखर आज माझं बालपण जागृत झालं. तिथं भगवे फेटे बांधलेले मावळे पाहिले, जिरेटोप घातलेले हिंदवी स्वराज संस्थापक शिवप्रभू पाहिले, गांधी टोपीतले स्वातंत्र्य सेनानी पाहिले आणि खरोखरच मन भरून आलं. अनेक रणरागिणींनी इथं कार्यक्रम दाखवला आणि मग आठवलं रणरागिणी ताराराणी कसे असेल, झाशीची राणी लक्ष्मीबाई कशी असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी कसे असेल, ह्या सगळ्या सगळ्या आठवल्या. आज 65वा प्रजासत्ताक दिन. घटनेप्रमाणे राज्याला सुरुवात झाली 1950 पासून.
हा दिवस उगवण्यासाठी अनेकाचं देहाचं बलिदान केलं. प्रकाश साहेब वासुदेव बळवंत पैलवान होते आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्य सेनानी, क्रांतीचा रायगड जिल्हा. आणि त्याच रायगड जिल्ह्यावरती, रायगडाच्यावरती 1674 साली हिंदवी स्वराज संस्थापक शिवप्रभूंनी सिंहासन स्थापन केलं. आवर्जून उल्लेख करावा वाटतो. स्वातंत्र्य मिळवत असताना 100वा गाव घातला आणि मग झाड पडलं असं नाही, पहिला गाव उपयोगाला आलेला असतो. तशा पद्धतीनं अनेकांच्या बलिदानातून हा देश उभा राहिलेला आहे. आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक पैलवान होते. पहिला दंड ठोकला उमाजी नायकानं. 1791चा जन्म, 222वी जयंती चालू आहे. 1818ला पेशवाई खालसा झाली आणि एका तगड्या पैलवानांना दंड ठोकला इंग्रज सत्तेविरुद्ध, त्याचं नाव आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक. मर्दुमकी आणि पुरुषार्थ काय करू शकतो हे सांगतोय मी, आणि ही जागृती आपल्यात असली पाहिजे याच्यासाठी बोलतोय मी. वासुदेव जसे पैलवान होते, देशासाठी गेले. चाफेकर बंधू पैलवान होते. ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला म्हणणारे, समुद्र पोहून जाण्याची याच्या हिंमत होती छातीमध्ये, असे विनायक दामोदर सावरकर पैलवान होते. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क तो मी मिळवणारच म्हणणारे बाळ गंगाधर टिळक पैलवान होते. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले पैलवान होते. बलवंतानी सशक्तांनी समाजाचं संरक्षण संवर्धन केलेलं आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे तो. आणि इतिहास कुणाच्या इच्छेवर चालत नसतो आणि इच्छेवर बदलतही नसतो. याच्यासाठी मर्दुमकी आणि पुरुषार्थ सांभाळा असं म्हणलेलं आहे. त्यांची आज आवर्जून आठवण येते. श्रीराम वनवासाला निघाले. एक गोष्ट सांगतो, म्हणजे पुरुषार्थ का असावा, मर्दुमकी का असावी आणि त्याचा उपयोग कशासाठी असावा. श्रीराम वनवासाला निघाले, राजवस्त्र काढून ठेवले, सर्व अलंकार दागदागिने काढून ठेवले अंगावरले, सोन्याचा मुकुट काढून ठेवला, जटावळल्या, वल्कल नेसली, वल्कल म्हणजे झाडाच्या साली, आणि वनवासाला निघाले. सीतामाई बरोबर निघाल्या, लक्ष्मण निघाले. थोडं अंतर गेल्यानंतर सीतामाई म्हणतात, प्रभू एक प्रश्न विचारू का? विचार म्हणले.
आपण बाहेर पडत असताना सर्व दागदागिने अलंकार काढून ठेवले, राजवस्त्र काढून ठेवली, पादत्राणं सुद्धा काढून ठेवली, सगळं सगळं केलं, पण धनुष्यबाण का ठेवलं नाही हो? चल सांगतो तुला सीते म्हणजे, पुढं चल जरा. काही अंतर गेले बरंचसं, समोर काय दिसतंय? सीतामाई म्हणतात काहीतरी पांढरा ढीग दिसतो छोटासा. अजून पुढं चल म्हणले. जवळ गेले, परत विचारलं काय दिसतंय? अहो ही तर सगळे हाडं दिसतात, हाडाचा सांगाडा पडलेला, अनेक हाडाचे सांगाडे, छोटा ढीग झालेला. श्रीराम म्हणतात राक्षसांनी ऋषीमुनींचा संतजनांचा वध करून ठार मारून ते भक्षण केलं आणि त्याची हाडं पडलेले. आणि म्हणून सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या पारिपत्यासाठी माझा अवतार आहे, मी धनुष्यबाण खाली ठेवू शकत नाही. याच्यासाठी मर्दुमकी आणि पुरुषार्थ असला पाहिजे, हे रामायण महाभारत सुद्धा सांगतंय. मग जैन धर्मशास्त्र घ्या, बायबल घ्या, कुराण घ्या, त्यामध्ये पुरुषार्थाचा जोपासना करा असं सांगितलेलं आहे. तरच काही जगण्याला आपल्याला अर्थ असतो. हिंदवी स्वराज संस्थापक शिवप्रभूंना कुणी बळ दिलं? लाल मातीत रंगलेल्या पैलवानांनी बळ दिलं, पुरुषार्थांनी दिलं. निश्चयाचा महामेरू, बहुतजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमान योगी. श्रीमंत असून योगी होते, म्हणून तर कवड्याची माळ होती गळ्यामध्ये, भगवा निशान, विरक्तीचं प्रतीक. पण त्या शिवबाला बळ दिलं ते पैलवानाने दिलं. दर्याखोऱ्यातले, डोंगरातले असतील, कुणी तेल्या तांबळ्याचे असतील, कुणी भटा बामणाचे असतील, कुणी महारमांग असतील, कुणी धनगर सनगर असतील, जातीचा प्रश्न आहे. सगळ्यांनी बळ दिलं शिवबाला. मी बोलणार आहे त्यात फक्त पुरुषार्थ जपा, मर्दुमकी जपा. गुणवंत असा, बुद्धिवंत असा, पण बलवंत असला पाहिजे, काळाची गरज आहे. नाहीतर गल्लोगल्ली रावणं फिरायलाच लागलेत, आपल्याला माहिती आहे, रोज पेपर वाचताना दिसतंय आपल्याला. ऐनवेळेला शेजाऱ्याच्या तोंडाकडे बघून चालत नसतंय आणि सारखंच पोलिसाकडे हेलपाट घालून बी चालत नसतंय. आपली अस्मिता जपायची असेल तर आपल्यामध्ये काहीतरी पाहिजे. कुणावर हात कोण उगारण्यासाठी नव्हे, उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये पुरुषार्थ सांभाळला पाहिजे. याच्यासाठी आमचा अट्टाहास असतो अखंडपणे.
येसाजी कंक, बाजी पासलकर, संभाजी कावजी कोंढाळकर, अनंत खर्चिले पैलवानांची फळीच्या फळी शिवबाच्या मागं होती. अनेकांचा कुस्तीवरती पराक्रमावरती स्वतंत्र इतिहास लिहिलेला आहे. 10 नोव्हेंबर 1659 प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाची शिवाजीची भेट ठरली. 10 मध्ये ठरलं होतं 10 सैनिक यांनी बरोबर घ्यायचं, भेटीच्या वेळेला 10 सैनिक यांनी घ्यायचं. शिवप्रभूंनी 10 अस्सल सैनिक बरोबर घेतलेले होते. भेट ठरली. भेटीच्या वेळेला काय झालं आपल्याला बहुतेकांना इतिहास माहिती आहे. बलाढ्य ताकदीचा अफजल खान काखेमध्ये मान आवळायला लागला शिवप्रभूंची. त्याला वाघनखं खुपसली शिवबानं. अफजल खानानं कट्यार मारली, जिरे टोक तुटून आत खोप पडली होती शिवबाला. आणि मग दगाफटका झाला. सय्यद बंडा शिवाजी महाराजच्या मानेवरती तलवारीचा घाव घालण्यासाठी आला उड्डाण ठोकून, पण जीवा महाल जागेवरनं 10 हात लांब उडी मारत होता. जीवा महालानं उड्डाण ठोकला आणि तलवारीचा वरल्यावर हात छेदला सय्यद बंडाचा. होता जीवा म्हणून वाचला शिवा. 10 विरुद्ध 10 चालू झालं होता. अफजल खान पोटा हातावरती पोट धरून पालखी जाऊन बसला होता. भोळ्यानी पालखी उचलली, ती पळायला लागला होता. हे पाहिलं संभाजी कावजी कोंढाळकरनं, एक उत्कृष्ट पैलवान, उड्डाण ठोकून पुढे घेतला, हनुमान बैठक घेतली, तलवारीच्या एका घावामध्ये 4 होयाचे 8 पाय तुटून पडले आणि अफजल खानाची मान उडवली एका पैलवानानं, त्याचं नाव संभाजी कावजी कोंढाळकर. मग ते मुंडकर राजगडाला जिजामातेच्या भेटीला पाठवलं. पैलवानांचा इतिहास पराक्रम्यांचा इतिहास आहे. कितीतरी उदाहरणं सांगता येतील, म्हणून सांगितलं पहिल्या गावात झाड पडलं नाही याचा अर्थ 100व्या गावातच पडलं असंही नाही. अनेकांच्या बलिदानातून हा देश उभा राहिलेला आहे. श्रीकृष्ण परमात्मा असतील, बलवंत होते म्हणून शक्य झालं. कंसाच्या तावडीतून सोडवलं. कंस चाणूर, कंस कृष्ण, कंस जांबवंत, आपला कृष्ण जांबवंत, कृष्ण कंस, कृष्णाची जांबवंताची 18 दिवस कुस्ती लागली होती असं म्हणलेलं आहे. हा इतिहास आहे. तेव्हा आपल्या घरामध्ये आपली मुलं सशक्त करा, बलवंत करा, बुद्धिवंत करा, सुसंस्कृत करा. ती खरी संपत्ती आपली आहे आणि पालकांच्यावरती ही जबाबदारी आहे.
निर्जीव धनसंपत्तीच्या मागे धावत असताना खऱ्या संपत्तीकडे आपलं बरंचसं दुर्लक्ष होत असतं. आपला मुलगा कुठं जातोय, कुठं बसतोय, कुठं उठतोय माहिती नसते आपल्याला. संस्कार महत्वाचे आहे. संस्कार नसतील, केवळ तुम्ही गुणवंत केला, बुद्धिवंत केला, मोठ्या पगारावर अमेरिकेला, रशियाला ठेवला, लाखो रुपये पगार मिळत असला, आईला आई आणि बापाला बाप म्हणेल का याची शंका आहे. म्हणून सुसंस्कृत अगोदर करा, नाहीतर या देशाला, या मुनिजनांच्या देशाला आज वृद्धाश्रमाची गरज जास्त पडायला लागली. प्रगती का अधोगती यांना आवश्यक आहे, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. पण ज्यांच्या मुलांनी सुनानी लाखो रुपये मिळवले आहेत त्यांचे आई वडील वृद्धाश्रमात आहेत. इकडून निरोप गेला, तुमचे वडील गेले हो, ते म्हणतात आता मिळून काय त्यांना उठवणार आहे का, काय असेल ते आटपून घ्या, मी मनी ऑर्डर पाठवतो. ही वस्तुस्थिती झाली आहे. याच्यासाठी मुलं सुसंस्कृत करा अगोदर, महत्वाचं आहे. कुठं बसतोय, कुठं जातोय, कुठं उठतोय याच्याकडे लक्ष असू दे माता भगिनी. एखादा पाण्याचा थेंब तापलेल्या तव्यावर पडला, जळून खाक होतो, त्याचं अस्तित्व संपून जातं त्याच्या सानिध्यात गेल्याबद्दल. मी काय म्हणतो, सदा संगती सज्जनाची घडावी. सज्जन संगत जर नसेल तर काय होऊ शकतं? तोच पाण्याचा थेंब जर कमळाच्या पानावर पडला तर सूर्याच्या तेजामध्ये झळकायला लागतो, आणि तोच पाण्याचा थेंब स्वातीचा एखाद्या शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा अस्सल मोती होतो. याच्यासाठी संगत महत्वाची आहे. आज तर काळाची गरज आहे. मोहमयी दुनिया झाली, निसर्गी पायवाट झाले, भोवतालचं वातावरण अतिशय प्रदूषित झालेलं आहे. आहार विहार आचार विचार, आणि अशा वेळेला आपली मुलं सुरक्षित ठेवणं फार मोठी जबाबदारी आहे. सातत्याने त्याच्याकडे लक्ष असलं पाहिजे. एखाद्या बाजारात गेला, मिरचीच्या बाजारात तुम्ही गेला, मिरची घ्या जर न घ्या, नाकाडोळ्यात पाणी येणार, शिंका येणार, त्याच्या सानिध्यात गेला तुम्ही. फुलाच्या बाजारात जावा, उदबत्तीच्या बाजारात जावा, सुगंध दरवळणार, संगतीचा परिणाम आहे. याच्यासाठी म्हणून मुलं जर सुसंस्कृत करायची असेल तर त्यांच्या संगती काय आहे ते बघा, कुणापाशी बसतो, कुणापाशी उठतो, हे महत्वाचं आहे. तेव्हा आम्ही कुस्ती क्षेत्रातली रांगडी माणसं, भाषणबाजी थोडी पण कृतिशीलता जास्त असते. कणभर बोलायचं पण मनभर करून दाखवायचं, हा आमचा खाक्या असतो. तेव्हा या मातीशी एकनिष्ठ राहा. गाणी ऐकली देशभक्तीची आणि खरोखर अंगामध्ये स्फुरण आलं. मातीशी नातं ठेवा, विसरू नका.
मातीशी नातं म्हणत असताना हिंद केसरी मारुती मानेंची आठवण आली. मी कुस्तीतलीच उदाहरणं देणार, पैलवानचीच उदाहरणं देणार, मी पैलवान गडी. तेव्हा हिंद केसरी मारुती माने अत्यंत गरीब परिस्थिती, 2.5 एकर कोरडवाहू जमीन आणि तिघजण भाऊ, लोकाच्यात कामाला जात होते मारुती माने. मी शंकर पुजारी कोथळीकर बोलतोय. कोथळी आणि कवठेपिरान 10 किलोमीटरचं अंतर, आखो देखा हाल बोलतोय, स्वतः पाहिलेलं बोलतोय, ऐकू नव्हे. लोकाच्यात कामाला जायचे मारुती माने. 4 आठाने रुपयावर पगार जास्त पडावा म्हणून अंगावर कामं घ्यायची खंडून, कापसाच्या पळकाट्या उपडायला. असा राबणारा मनुष्य केल्याने होते आधी केले पाहिजे, कुठल्या कुठं नेलं, भारताला नेऊन ठेवलं. जागतिक कीर्तीचा पैलवान झाला. 27 ऑगस्ट 1962ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं आपल्या गटामध्ये 2-2 पदकं मिळवली. आज भारतात कुणी रेकॉर्ड केलं नाही. फ्री स्टाईलमध्ये सुवर्ण आणि ग्रीको रोमनमध्ये रौप्य. असा महान मल्ल. पण मातीशी नातं असणारा, गावचं एक पोरगं चांगलं खेळतंय म्हणून अनेकांनी सहकार्य केलं. आज एखादं चांगलं निघालं तर पायात पाय कसा अडकवायचा ही बघणारी मंडळी आहे. पण गावचं एक मारुती, मी पाहिलेले मारुती माने, मी एक लेख दिलता सकाळला, तोच परत मुंबईच्या सामन्यानं प्रसिद्ध केला आणि मोठं गाव लावत आले. मी पाहिलेली मारुती माने सुरुवात कशी झाली, समडोळला कशा कुस्त्या झाल्या आणि तिथं पराक्रम कसा केला, मिसरूड सुद्धा फुटलं नव्हतं. आणि आमची वडीलधारी माणसं म्हणत होती, कवटेकरांचं मारुती माने नावाचं पोरगं चांगलंच उभा राहायला लागलंय गड्या. अशी सुरुवात. तर असे ते मारुती माने. थोडक्यात सांगतो, दैदिप्यमान कामगिरी केली. 1964 साली 6 फूट 5 इंच उंचीच्या मेहरदीनला आसमान दाखवलं आणि हिंद केसरी पद मिळवलं. जसा मनानं होता तसा देहानंही होता, जसा मनानं होता तसा दिलानंही होता. जाज्वलता त्याच्याकडे होतीच होती. मातीशी एकनिष्ठता काय, मारुती मानेची कुस्ती ठरल्यानंतर गावच्या मायमाऊल्या उपवास धरायच्या, नुसत्या भावकीतल्या घरातल्या नव्हे, गाव सगळं. मारुती मानेच्या कुस्तीचा निकाल लागला तर तोंडात पाणी घ्यायच्या. निकाल लागल्यानंतर एवढं प्रेम आजच्या या कलियुगामध्ये, विज्ञान युगामध्ये मी पाहिलं. असा मोठा पैलवान झाला गावाच्या कृपेवरती. 2010 साली मी राष्ट्रकुलला गेलतो दिल्लीला. एका राजमार्गाला नाव दिलेलं आहे हिंद केसरी मारुती माने कवठे पिरान मार्ग. कवठे पिरान आपण पाहिले कुठं, वारणेकडचं छोटंसं गाव, भारताचे राजधानी दिल्लीला नेऊन ठेवलं कवठे पिरानला. उपकारातून काय उतराई. असे मारुती माने. एक प्रसंग सांगतो, मातीशी नातं.
हॉकीमधले हॉकीचे जादूगार आपल्याला माहिती आहे, ध्यानचंद. ध्यानचंद हे मूळचे पैलवान आणि मग हॉकीपटू झाले. या भारताला ऑलिम्पिकमध्ये 2 वेळा सोन पदक मिळवून दिलं त्यांना आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा जर्मनला ऑलिम्पिक होतं बर्लिनला. फायनल आलं योगायोगानं म्हणा, जर्मन विरुद्ध भारत. तिसऱ्यांदा भारत जिंकणार का आणि हॅट्रिक साधणार का याचा फैसला होता. आणि जर्मनीच्या भूमीवर जर्मनी बरोबर आला होता. आणि विशेष महत्वाची गोष्ट, तिथं स्वतः हिटलर हजर होते, अडॉल्फ हिटलर, नाझी भस्मासूर. सामना चालू झाला, त्या ध्यानचंदना हॉकीतला जादूगार, त्याच्या स्टिकमधलं बॉल सुटायचा नाही, लोहचुंबक लावलंय का काय तपासलं जायचं. असा त्या ध्यानचंदनं पराक्रम केला आणि 8-2 न जर्मनीला जर्मनीच्या भूमीवर पराभूत केलं. अडॉल्फ हिटलर मोठा प्रभावित झाला. ध्यानचंदला बोलवून घेतलं, तुला या देशाचं नागरिकत्व देतो, सेनादलातला उच्च अधिकारी करतो, राहणार का? त्याला बाणेदारपणानं उत्तर दिलं ध्यानचंदनं, माझा देश मला प्यारा. तारीख किती होती? 15 ऑगस्ट 1936. बरोबर 11 वर्षानं 15 ऑगस्ट 1947 भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. असा इतिहास ध्यानचंदचा. आज क्रीडा क्षेत्रामध्ये अत्युत्कृष्ट कामगिरी करणाऱ्याला ध्यानचंद पुरस्कार दिला जातो. आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये मारुती मान्यांना ध्यानचंद पुरस्कार दिला गेला 1905ला, 2005ला, आणि त्याच्यानंतर हरिश्चंद्र बिरादारला. दोघे हयात नाही ते. आताच निवेदकांनी उल्लेख केला, हरिची आणि माझी फार मोठी कुस्ती झाली, ती गाजली होती सांगलीला. त्याच्यानंतर मोठे पैलवान झाले ते, रुस्तम हिंद झाले. तर ध्यानचंद पुरस्कार उत्कृष्ट कामगिरी भारतात केल्याबद्दल दिला जातो. राष्ट्रपती अब्दुल कलामच्या हस्ते मारुती मान्यांना ध्यानचंद पुरस्कार देण्याचा कार्यक्रम, सफारी घातली होती मारुती मान्यांना, पुरस्कार गळ्यामध्ये अडकवला राष्ट्रपतीनं, मोठा कार्यक्रम दिल्लीच्या ठिकाणी. आणि पत्रकारांनी लगेच विचारलं मारुती मान्यांना, आता तुम्हाला काय वाटतंय हो? अल्पशिक्षित, 7वीपर्यंत सुद्धा शिक्षण नाही.
पण जसे मनाचे होते तसे देहाचे होते. कुठलंही बर्डन त्यांच्यावरती कधी येत नव्हतं, कुस्तीतही नाही आणि कधीही नाही. सांगितलं हसत मुखानं त्या पत्रकारांना, असंच गळ्यात पदक असावं, अशी सफारी अंगावर असावी, माझ्या आवडत्या बुलेटवरनं मला कवठेपिरांच्या गल्लीबोळातनं वेढा मारावा वाटतो. म्हणजे कुठं दिल्ली कुठला कार्यक्रम होता, किती बर्डन असेल, आपल्यासारखा म्हणला असता जन्माचं कल्याण झालं, चांगलं झालं वगैरे, पण मातीशी नातं. एवढा मोठा कार्यक्रम असताना सांगितलं माझ्या आवडत्या बुलेटवर बसावं आणि असाच गळ्यामध्ये पुरस्कार असावा आणि माझ्या कवठेपिरांच्या गावामधनं गल्लीबोळातनं वेढा मारावा. ही मातीशी नातं कधीही विसरायचं नसतं. आपण किती उच्च नसतो, आज इथला मनुष्य परदेशला गेला की विसरून टाकतोय सगळं. एका वक्त्यानं सांगितलं त्याचं कारण एक, अनेक कारणापैकी कारण म्हणले अगोदरची माणसं जन्मायची घरामध्ये आणि त्यांची वार पुरली जायची तिथंच कुठंतरी परड्यात. नाळ, ती नाळ जोडली जायची. जगाच्या पाठीवर कुठं जरी असला तर नाळ पुरलेली घरामध्ये असते, गावामध्ये असते, या मातीत असते, या भारतात असते, म्हणून ती नाळ जोडलेली असायची. आज आपला जन्म कुठंतरी हॉस्पिटलमध्ये होतोय, कुठंतरी वार नाळ ती गटारीनं वाहत असते, म्हणून आपलं नातं तुटलेलं आहे. तेव्हा हे नातं जपा. आज 65 वर्षे झाली प्रजासत्ताकाला, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, हे आपल्याला जपायचं आहे. आज तरुणांच्या खांद्यावरती आपण सर्व जबाबदारी देत असताना आपणही त्यांना घडवलं पाहिजे. पालक या नात्यानं आपला मुलगा सुसंस्कृत व्हावा, निर्व्यसनी राहावा असं जर वाटत असेल तर आपणही अगोदर तसं राहिलं पाहिजे. मी कायमच जरा कडक बोलतोय. आज 1,500च्या वर मैदानं झाली माझी, संपूर्ण महाराष्ट्रात असतो, कर्नाटकात असतो, कन्नडी जमतंय. पण सांगत असताना मी केवळ रनिंग कॉमेंट्री करत नाही, फक्त माणसानं कसं असावं कसं नसावं, मन मनगट मेंदू याच्यावरती बोलत असतो. मनगट मोठं झालं आणि मनानं रोगी झालं तर ते गावगुंड होतंय, समाजाला घातक ठरतंय, ती समाजाची कीड होऊ शकते. याच्यासाठी सातत्यानं बोलत असतो आणि पालकावरती कडाडून बोलत असतो. माझा मुलगा चार माणसात बसावा, मान सन्मान त्याला मिळावा वाटत असेल तर आपण तशा पद्धतीने वागता का? आपला मुलगा निर्व्यसनी असावा, सज्जन असावा वाटत असेल तर आत्मपरीक्षण करा, नाहीतर मग तुम्ही गावठी पेत असाल तर ते इंग्लिश पेना. बऱ्याच वेळा कडक बोलतोय. तेव्हा आत्मपरीक्षण करा. तुमच्या जगण्यातून तुमच्या मुलावरती संस्कार घडले पाहिजे. तुमचं रोजचं जीवन तुमच्या मुलाची प्रेरणा झाली पाहिजे, तुम्ही त्याचा आदर्श असला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण आपलं जीवन जगा, ही जाता जाता विनंती करतो.
मला आपण बोलवलं, तेवढ्या मोठ्या कार्यक्रमाला बोलवलं. मी तसा छोटा माणूस, रांगडा माणूस, पण आपल्यासारख्या विद्याभूषित माणसांच्या समोर बोलण्याचा प्रसंग आला. काही चुकलं असलं तर माफ करा. मला तुम्ही आपलं म्हणून बोलवलेलं आहे. मी कायम सांगतोय, दरेक आईला आपलं बाळ अतिशय सुंदर वाटत असतं. मग ते काळ्या तोंडाची माकडी जरी असली तर तिचं पिल्लू कसलं असतंय? काळं हेंद्र बेंद्र चपट्या नाकाचं असतंय, पण तिनं कवटाळलेलं असतंय पोटाबरोबर. माझ्या बाळासारखं बाळच नाही जगात. तशा पद्धतीने मी काय हेंद्रा बेंद्रा चपटा असेल, चुकीचं बोलत असेल तरी सुद्धा माझं बाळ म्हणून तुम्ही मला आणलेला आहे. चुकलं असलं तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जबरदस्त.